सर्वांना सर्वप्रथम जय हिंद जय शिवराय जय शंभूराजे जै। दिवाळी तर तेव्हापासूनच या महाराष्ट्रात या देशात चालू झाली जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी चारशे वर्षापूर्वी हे स्वराज्य राखलं आणि या स्वराज्याला सुराज्य करणं हे आपल्या सर्वांच्या हातात आहे त्यामुळे सर्वप्रथम मी आपल्या देशवासियांना महाराष्ट्राच्या सर्व बंधू भगिनींना दिवाळीच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो राष्ट्रीय छावा संघटना तसेच शिवभक्त मावळे यांच्याकडनं दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही पहिला दिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा चरणी अर्पण करायचा हा जो आम्ही उपक्रम राबवतो हा उपक्रम हा आमचा अकरावा वर्ष आहे आणि राष्ट्रीय सावा संघटनेच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक उल्हासनगर तीन नंबर या ठिकाणी आम्ही फुलांची फुलांची आरास सरतो तसेच जे मातीचे दिवे आहेत ते लावून आम्ही महाराजांच्या चरणी पहिला हा प्रथम हा दिवा वाहतो आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या घरातली दिवाळी साजरी करतो लावायचा मागचं कारण एक आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अंधकार झालेल्या या देशाला एक आपण बोलतो ना रोशनी किंवा एक दिव्यासारखं ज्योत तेवत ठेवून त्यांनी ते। प्रकाश सगळीकडे पसरवला त्याच त्याचप्रमाणे येणारा जो प्रत्येक सण आहे तो दिवा लावून आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण साजरा करतो आणि एक चांगुलपणा म्हणजे अंधारावरती उजाड्यापासून मात देणं हा जो चांगुलपणा आहे आणि आपली सुरुवात आहे ती आपण ही साजरी करतो येणाऱ्या युवा वर्गाला इथे आम्ही कमी लोक आहेत पण त्याच प्रमाणे आम्ही सगळ्यांचं हार्दिक शुभेच्छा देतो सगळ्यांना की त्यांनी पुढे येऊन आपला धर्म राखावा आपला सुधर्म वाढावा सुराज्य घडावं यासाठी पुढाकार घेतला आणि या व्यसनांकडे न वळता छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा छत्रपती संभाजी महाराजांचं धर्मकार्य हे पुढे घेऊन जाण्यासाठी ते सर्वजण प्रयत्न करतात त्यासाठी मी त्यांना आई भावानीचरणी सांगीन आई भावानिचारनी प्रार्थना करीन की आरोग्य त्यांना धनलाभ लाभो करून